गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं जुन्नर तालुक्याच्या ह्या पट्ट्यामध्ये दौऱ्याला सुरुवात करत असताना थोडा उशीर जरी झाला असला तरी आपल्याला माहिती आहे की थंडीचे दिवस आहेत. मी 4 दिवस तसं आजारीच होतो, सर्दी आणि तापाच्या व्हायरलमुळे. पण कुठल्याही परिस्थितीत दौऱ्याला वेळ दिली, दौऱ्याला जाणं गरजेचं आहे, म्हणून आज आपल्या भेटीशी अवश्य आलो. माझ्यासोबत आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, आपला माणूस, ज्यानं एक चंग बांधला आहे की जुन्नर तालुक्याला खऱ्या अर्थानं पर्यटनाचा दर्जा मिळाल्यानंतर आपल्या स्वकर्तृत्वानं पर्यटन काय असतं, पर्यटनाला नवीन दिशा देण्यासाठी आपल्या ह्या भूमीमध्ये गोद्रेमध्ये शिवरायांचा जगातील सर्वात मोठा पुतळा उभारण्याचं जे स्वप्न ज्यांनी पाहिलं आणि ते सत्यात उतरत आहे ते आदरणीय शरददादा सोनवणे, ह्या भागातील आमचे नेते दत्ताभाऊ गवारी, ह्या गावच्या सरपंच नीलम घोलप, ती आमची विद्यार्थिनी आहे, लांडवडी शिकायला होती. त्याचप्रमाणे आमचे सहकारी अतुल असेल, राजू असेल, त्यांचे सगळे सहकारी, आमचे ज्येष्ठ मंडळी, समोर बसलेले माझे सर्व बांधव, विकास कामं त्याचे नारळ फोडणं हे माझ्या दृष्टीनं फारसं महत्त्वाचं नाही. आज जे आलो आहे तुमची चौकशी करायला, ह्या भागातल्या लोकांच्या समस्या समजून घ्यायला. काय होतं, विकास कामं तर मला लांडवडीत बसूनसुद्धा करता येतात, आमदार साहेबांना पिंपळवंडीमध्ये बसूनसुद्धा करता येतात. 10-12 लाख रुपयाची कामं तशी त्यासाठी इथे यायची गरज नाही. पण आम्हाला सवय की लोकांमध्ये राहायची. काही लोकांना सवय असते की नुसते लोकांपासून दूर राहायचं.
आम्हाला आमचं भांडवल, आमचं सगळं काही सर्वस्व असतं ते लोकांमध्ये असतं. 15-20 वर्ष आम्ही राजकारण करतो आहे आणि राजकारण करताना आम्ही काय शिकलो, आम्ही काय कमवलं, तर आम्ही माणसं कमवलीत. आणि म्हणून राजकारण एका बाजूला, शरददादांना काय राजकारणावरून त्यांचं काय अडून राहिलं असं काय नव्हतं आणि माझंही काही तसं नव्हतं. पण आम्ही या शेतकऱ्याच्या भूमीतले शेतकरी पुत्र, आम्हाला कुठेतरी वाटतं की आम्ही जरी चार पैसे कमवले, शहरात गेलो तरी आमच्या मातीतल्या माणसांना आम्हाला विसरून चालणार नाही, म्हणून आम्ही राजकारणात आलो आणि आम्हाला त्याच्यात आनंद आहे. पण आजकाल काय झालं, राजकारण म्हणजे 20-20चं राजकारण आहे. राजकारणाला स्थैर्य नाही. राजकारण कशी कधी कसं होईल, कोण कुठं जाईल, कोण कुठं येईल, त्याचंही काय सांगता येत नाही. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकांमध्ये राहणं हे आमच्या दृष्टीनं मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. हे करत असताना आम्हाला गेले 1.5 वर्ष, मी आता 15-20 वर्ष खासदार म्हणून काम केल्यानंतर विकास काय असतो ते मला आणि शरददादांना गेल्या 1.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर बघायला मिळालं. आम्ही स्वतः जवळून पाहिलं. खासदार असताना कधी आम्हाला निधी एवढा मिळाला नाही, तेवढा निधी या सरकारनं गेल्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये दिला आणि आम्हाला खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत जाता आलं. उदाहरण सांगतो, साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर 2 महिन्यांनी आम्ही एक बैठक लावली. साहेबांना म्हटलं, साहेब माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातले काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते आपल्या अध्यक्षतेखाली मंत्रालयामध्ये बैठक लावली पाहिजे आणि आमचे जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर ह्या चारू तालुक्यातले जे प्रश्न आहेत त्याच्यावर तुम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना बोला, तुमच्या दालनामध्ये बैठक लावा. आणि त्यावेळेला तिथं बैठक लावल्यानंतर आम्हाला प्रचिती आली. पहिलाच विषय जो होता आपल्या जुन्नर तालुक्यातल्या बिबट सफारीचा. ह्या माणसानं बिबट सफारीसाठी उपोषण केलं, प्राणांतिक उपोषण केलं, लढा दिला, मंजुरी करून आणली. दुर्दैवानं महाविकास आघाडीच्या काळामध्ये तो बिबट सफारी पार्क बारामतीला गेला, कारण तो पर्यटनाचा भाग आहे.
आम्ही तिथं आमचं म्हणणं मांडलं, साहेब बिबटे आमच्याकडे आहेत. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यात 500 बिबट्यांची संख्या आहे, 500च्या वर. बारामतीमध्ये काहीच नाही. माणसं मरायची आमची, जनावरं जायची आमची, शेळ्या मेंढ्या जायच्या आमच्या. आणि ज्यावेळेला पर्यटनाचा विषय येतो त्यावेळेला तिथं न्यायचं बारामतीला. तसं काय चालणार नाही. आम्हाला आमचा बिबट सफारी पार्क जुन्नरमध्येच पाहिजे, ही आग्रहाची भूमिका आम्ही त्यावेळेला साहेबांनी तिथं सांगितलं, जाहीर केलं. बारामती वगैरे काय नाही, शरद सोनवणे सांगतात तिथं त्यांनी जे ठरवलं त्याच ठिकाणी बिबट सफारी पार्क. आता नुसतं बिबट सफारी पार्क तिथं घ्या म्हणून थांबले नाही, तर त्याच्यावर बजेटसुद्धा मंजूर केलं 80 कोटी रुपयाचं. दुसरा प्रश्न होता धर्मवीर संभाजी महाराजांचं समाधीस्थळ वढू आणि तुळापूरला. अशोक पवार, डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नुसता आराखडा केला. त्या आराखडा करायच्या अगोदर मी आणि बाबुराव पाचरणे दोघे आमदार असताना त्यांच्याबरोबरीनं आम्ही विकास आराखडा केला, तो थांबवला. नंतर कोल्हे आणि अशोक पवारांनी केला, तो जवळजवळ 250 कोटी रुपयाचा. पण त्याचं पुढं काहीच झालं नाही. नुसता आराखडा मंजूर झाला, त्याच्यावर पैसे पडले नाही. मी तो विषय साहेबांकडे काढला. म्हटलं साहेब, हा महाराष्ट्राच्या शिवभक्तांच्या दृष्टीनं, शंभू भक्तांच्या दृष्टीनं मोलाचा आणि महत्त्वाचा इश्यू आहे. 250 कोटी रुपयामध्ये काय होणार नाही, त्याच्यामध्ये वाढ केली पाहिजे, सुधारणा केली पाहिजे, ग्रामस्थांना विचारात घेतलं पाहिजे. त्याप्रमाणे साहेबांनी तिथं सगळ्यांना सांगितलं. 12 IAS अधिकारी होते, महसूल आयुक्त होते, कलेक्टर होते, CEO होते. सगळ्यांच्या समोर सांगितलं की आढळराव सांगतील त्यांच्याप्रमाणे त्यांच्या सूचना अंमलात आणा आणि नवीन आराखडा सादर करा. एका महिन्यामध्ये मी नवीन आराखडा सादर केला 397 कोटी रुपयाचा, म्हणजे 400 कोटी रुपये. 250 कोटी रुपयावरून 400 कोटी रुपये मंजूर केले. बजेट झालं, मंजुरी झाली, टेंडर झालं. 8-10 दिवसामध्ये आता त्याचं काम चालू होईल. ही कामाची जी गती आहे, कामाचा जो वेग आहे आणि कार्यकर्त्याच्या प्रती ज्या भावना आहेत या मुख्यमंत्र्यांनी दाखवल्या. आज दादानी आम्ही कधी तर तिथे गेलो, काय महत्त्वाचं काम आहे, रात्री 12 वाजता जाऊ, 1 वाजता जाऊ, मुख्यमंत्री उपलब्ध. अगदी 2-2 2.5-2.5 वाजेपर्यंत लोकांना भेटतात आणि प्रश्न सोडवतात. असा मुख्यमंत्री आम्ही कधी बघितला नाही. आणि म्हणून त्यांच्या माध्यमातून आता मध्यंतरी मी गेलो. साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये दलित वस्त्या भरपूर आहेत आणि त्याला चारी पाचही तालुक्यामध्ये त्याला निधी पाहिजे. खूप काही काही ठिकाणी दलित वस्तीची समाज मंदिरं जुनी झाली, त्याला मला निधी हवा आहे. तर प्रत्येक आमदारांना खासदारांना फक्त 5-5 कोटी दिले होते. शरददादा साहेब जेवणाच्या टेबलवर बसले होते, मला बोलून घेतलं आणि तिथल्या सचिवांना फोन लावला आणि सांगितलं आढळरावांना 10 कोटी रुपये 2 दिवसामध्ये देतो. 100-125 गावं त्याच्यामध्ये आपण कव्हर केली. आपल्या या भागातली बरीचशी गावं घेतली, त्यापैकी आपलं हे काम आहे. मला सांगायला सरपंचांना पण सांगायला की अजून एक कुठलं तरी काम मी DPDCमध्ये सुचवलं आहे, मला माहिती नाही कारण ग्रामस्थांचं निवेदन आलं होतं.
खंडोबाची वाडी.
हां, काहीतरी एक आहे.
शिवेची वाडी.
हां, तर ते काम ते पण आपण मंजुरीच्या याच्यावर आहे. एकंदरीत ही विकास कामाचा वेग चालू राहतो.
यायचं कुठे?
पण मला कधी कधी प्रश्न पडतो, आपण ज्यांना मला कोणावर टीका नाही करायची, पण आता लोकांना काही लोकांना जाग आली.
बरं बरं.
4.5 वर्ष तुम्हाला विश्वासानं निवडून दिलं. मी सुद्धा प्रामाणिकपणे माझा पराभव झाल्यानंतर डॉक्टर कोल्हेंचा फोन करून अभिनंदन केलं. 4 वाजता मतमोजणी संपली, 6 वाजता मी दत्ता त्यांना फोन केला, डॉक्टर अमोल कोल्हे का अभिनंदन तुमचं,
पोस्ट मारले पाहिजे.
आणि तुम्ही हो म्हटलं त्यांना अजून तुम्ही चांगलं काम करा, काही मदत लागली तर मी आहे, पण त्याप्रमाणे या मतदारसंघ वाऱ्यावर सोडू नका.
पोस्ट.
परंतु दुर्दैवानं तसं काही झालं नाही. मतदारसंघ वाऱ्यावर सोडला. पुन्हा आता निवडणूक जवळ आली आणि त्यामध्ये गावगाव दौरे जर तुमचे होत असतील तर त्याला काही अर्थ नाही. लोकांनी 4.5 वर्ष पाहिले, 5 वर्ष पाहिलं की कोण आपल्याबरोबर आहे. मी माझ्या 4.5-5 वर्षाच्या काळामध्ये सातत्यानं लोकांमध्ये फिरतोय, कधी विकास कामाच्या माध्यमातून, कधी दौऱ्याच्या निमित्तानं फिरत राहिलो आहे, असंच यापुढं फिरत राहणार आहे. पण एक लक्षात ठेवा, मी माझ्यासाठी लढत नाही, मी माझ्या मतदारसंघासाठी लढतोय, माझ्या जनतेसाठी लढतोय. आपल्या हातात निर्णय आपणच ठरवायचा आहे की आपल्याला नक्की काय करायचं आहे. एवढंच या ठिकाणी सांगून थांबतो. धन्यवाद.